तर हाय, कशा आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी सानू. तर स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी आलेले आहे दीदीकडे आणि मी तुम्हाला सांगितलंच होतं मागच्या ब्लॉगमध्ये मी जाणार आहे कोकणला. तर असं मस्त आम्ही वन पीस बिन पीस घेतलेला आहे आणि खूप असं एन्जॉय करणार आहे. तुम्हाला ब्लॉग पडेलच आणि तुम्ही म्हणत असाल की ब्लॉग पडला नाही, तर हो, थोडंसं मी आजारी पण होते आणि सांगायचं म्हटलं की माझा बॅलन्स संपला होता आणि मग टाकला लगेच मी, पण मग नंतर थोडंसं मग शॉपिंग करण्यातच सगळा वेळ गेला आणि 2-3 दिवस नुसतं शॉपिंग केली. एवढी मस्त मस्त असा वन पीस वगैरे घेतलेला आहे, ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसेलच. आणि आज सकाळी मग बहिणीकडे आलेले आहे, कारण की तिकडनं एवढ्या लांबनं मला इथं यायला जमणार नाही बहिणीकडं, त्यामुळं मग तिने सांगितलं की तू ये. आणि थोडेसे केस पण कट करणार आहे मी, कारण की ते थोडंसं वाढलेत ना आणि तिच्या हाताला वाढे. कोणाला जर कापायचे असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, ती कापून देईल. वाटलंच तर ती तुमच्या घरी पण येईल, पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर मी थोडेसे असे मस्त केस पण कट करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि आता थोडंसं बघू, आता ती आवरती आणि आम्हाला तरी निघायचं आहे 2 वाजता, म्हणजे 2 वाजता म्हणजे थोडंसं 2-3 तास झोपेल आणि नंतर ना मग हे करणार आहे आम्ही,
तुझ्या तुला तुला उद्या कोणते तीन गाणे ऐकायचे त्याचे नाव.
उठून मग आंघोळ वगैरे करून डायरेक्ट रायगडला जाणार. रायगडवरनं मग थोडंसं रायगड वगैरे बघितलं की आणि मग आम्ही जाणार आहे बीचला.
जसं मी लिहिलंय ना तसं तू पण लिह.
मग बीचवर वगैरे थोडंसं एन्जॉय करू, तुम्हाला सांगणच. तर चला,
अजून अजून ते अगर टाइम भेटला तरच चार चार गाणे लागल.
आत्ताच मग अशी मम्मी गेली मला सोडून आणि मम्मी आली होती मला घ्यायला, म्हणजे आम्ही दोघी सोबतच आलो होतो, कारण की ती म्हटली होती एकटं जाऊ नको, त्यामुळं मम्मी सोडवायला आली होती.
तीन तर तसं पण सगळ्यांचे आठ गाणे तर लागू समजा, तरी पण तीन फायनल करून देतोय मी.
तर आरव इकडे ये.
हा.
तर तू कोकणात चाललाय, तुला कसं वाटतंय?
चांगलं, लय मजा येणार नाही का की मी दोन तीन वेळा जाऊन आलेलो आहे.
आई आता 2-3 वेळा गेलेला आणि मी फर्स्ट टाइम चाललेली आहे. आणि दीदी तुला कसं वाटतंय?
छान वाटतंय.
आणि हे दीदीचं असं हे ट्रेंड आलाय नाही का तुम्ही म्हणता,
माझ्याकडे पण आहे.
त्याच्याकडे पण आहे. मला म्हणत होता व्हिडिओ काढू, नक्कीच व्हिडिओ काढू आरव आपण तिकडे गेल्यावर मस्त असं छान छान. आणि हे आरवचं आहे. आरव तू घाल.
या माझा.
त्यांना खूप आणि ते खूप म्हणजे मला कालपासून फोन करतायत की नाही का सानिका माऊ व्हिडिओ काढायचा आहे, व्हिडिओमध्ये यायचं आहे. तर फायनली ते आलेले आहेत आज व्हिडिओमध्ये. तुम्ही बघितलंच असेल, जसे माझे ब्लॉग बघतात जे माझे फॅन्स आहेत ते मी बघितलंच असेल या मुलांना. कसं आहे
हे
तर आम्ही सगळ्यांनी म्हणजे एक प्रकारचा वन पीस घेतलेला आहे. बहीण, तू कसा घेतलेला आहे वन पीस?
फुलांच्या.
फुलांचा वन पीस घेतलेला आहे तिने आणि तिला असं हे असं म्हणजे खेळायला आवडतं. आणि मगाचपासून मस्त गाण्याने तर येड लावलंय मला. नुसतं गाणे गाणे गाणेच करतात हे. हे ती म्हणजे या दोघांना नुसतं गाण्याची सवय. तर आता स्वयंपाक वगैरे करायचं आहे. तर मस्त अशी शॉपिंग घेतलेलं आहे, ब्रश पण घेतलेला आहे, सगळं नवीन घेतलेलं आहे मी. ब्रश, परत चिक्की पण घेतली होती. मी गेले होते ना मुंबईला, तर तेव्हा आम्ही खूप घेतल्या होत्या चिक्क्या. चिक्क पण घेतले, चिक्की पण घेतलेली आहे आणि सगळं म्हणजे हे केलेलं आहे. तर पडशील ना बाळा.
दीवानी की दीवानी बोल कफारा दिल.
तर आता पॅकिंग तर केलेले आहे आणि आमची इथं अशी 6 रुपयाला बॉटल भेटती.
काय? बोल बोल कफारा दिल दिल दिल.
तुमच्याकडं पण भेटती का हे सांगा.
अजून अजून.
आणि तर त्यांचं डिसाईड चालू आहे उद्या गाणं कुठले लावायचं आहेत गाडीत.
बोल कफारा दीवानी की दीवानी आहे.
तर बहिणीची साडी ही, दीदी साडी घे. मस्त अशी मी चप्पल पण घेतलेली, घालून नाही जाणार कारण की मला थोडंसं हे अशी कशी वाटली माझी चप्पल.
ए ब्लाऊज ना बोल कफारा.
चप्पल घेतली, चप्पल.
ब्लाऊज.
काय नाही आणला, फक्त साडी दिसली, साडी आणली घेतलं. ब्लाऊज तू दिला नव्हता?
गोल कफारा ना कफारा का गोल गोल कफारा.
ब्लाऊज दिला होता का? ब्लाऊज नाही दिसला, कालवा का करताय?
हा.
आणि वन पीस पण मस्त घेतलेला आहे, सगळं सामान घेतलेलं आहे. मी म्हणजे बऱ्यापैकी सगळीच तयारी केलेली आहे आणि वन पीस तर उद्या दिसेलच तुम्हाला. कोलगेट पण घेतलेलं आहे, कोलगेट, परत संतूर साबण.
आता होमवर्क कर.
मी जसं म्हणजे मला कळतंय ना तर तसं मी संतूर साबणच वापरते.
दिल दिल दिल
सगळं तर घेतलेलं आहे, सगळं ओकेमध्ये आहे.
दिल दिल
स्टॉल घेते. आणि कसं आहे मला म्हणजे थोडंसं मला कार असली ना तर मला थोडंसं मळमळ होतं.
DIL DIL DIL
तर मी गोळ्या आणायला पण जाणार आहे थोड्या वेळाने,
DIL.
Krishan गोळ्या आणायला जाणार आहे.
अजून तिसला बोल ग.
अरे मी सांगते ते गाणं लावा मस्त.
दीवानी की दीवानी.
थोडंसं आणि जर्किंग तर घेतलेलंच आहे कारण की खूप थंडी आहे ना. अरे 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 पाणी आहे ह्याच्यात तरी तरी म्हणते पाणी कशाचं आहे, झाकण नीट लागलेलं नाही आहे.
आणि सकाळी आणला होता वडापाव आणि समोसा.
थंडी लई येते
कुठं थंडी नाहीये का?
तिकडं, खूप थंडी आहे तिकडे लई लई.
तुम्ही पण जाऊन या नक्की. आणि मस्त अशी शॉपिंग पण केलेली आहे आणि पॅकिंग तर करतीच आहे, चालूच आहे पॅकिंग अजून खूप काही.
अगं
आणि तिकडे बहीण आवरती, मी हॉलमध्ये आवरते. आणि बघूया आता झालेले आहे माझी पॅकिंग. तर चला. तर काम करायला लागली आता. तर चला, मस्त असं बाहेर तिचं बेडरूम आहे ते पोरांनी. आणि थोडंसं आता कलर खूप वर्ष झाले घरांना, हिच्या घराला तरी 6 वर्ष झाले असेल. आणि गॅलरी तर खूप छान आहे. गॅलरी तिची वॉशिंग मशीन आहे. मावशीने आणि तिने सोबतच घेतली होती. आणि मावशी चौथ्या मजल्यावर राहते आणि बहीण पहिल्या मजल्यावर राहते, म्हणजे त्यांनी एकत्रच. आणि आम्ही पण घर बुक केलं होतं, पण काही कारणामुळे ते थोडंसं कॅन्सल झालं. तर सांगल तुम्हाला नंतर नक्की कशामुळं कॅन्सल झालं. सगळं आवरलेलं आहे ना. मी झाडू मारला तरी पण झाडू मारेलच एकदा, कारण की तिचं खूप स्वच्छ काम असतं, माझं पण स्वच्छ काम असतं, पण तिला कोणाच्या हातनं आवडत नाही, त्यामुळे ती परत मारते झाडू.
मम्मा चार्जर
पूर्ण घरात राडा केलेला आहे या दोघांनी आणि नुसतं मोबाईल बघतात. हे बघा, नुसतं मोबाईल बघते.
काय मम्मा?
हिला तर एक काही कामच नाही, ही तर नुसतं मोबाईलच बघते. इकडे बघ सर, नुसतं मोबाईल बघते ही. हे बघा कसं वाटतंय, हे दोघं खूप चिल्ली पिल्ली. तर मी आले तर कसं वाटतंय तुला?
चांगलं.
चांगलं वाटतंय का? मी जाऊ का राहू?
रा
जाऊ का राहू?
रा
कशाला राहू? कुठं जायचंय?
व्हिडिओ साठी.
कुठं जायचंय?
काय?
कुठं जायचं आपल्याला उद्या?
कोकण लायगड.
काय बोलायचंय?
तर मी जाऊन आलेलो आहे कोकणला, रायगडला. तुम्ही पण नक्की जावं काकी, लई छान आहे. ते ते गेलाय ते कमेंटमध्ये जरूर सांगा.
बर, कोण त्याचं म्हणणे आहे कोण कोण गेलेलं आहे रायगड आणि कोकणात, तर हे नक्की कमेंटमध्ये सांगा, है ना?
हां.
कमेंटमध्ये सांगा. तर गाईज खरंच कमेंटमध्ये सांगा. आणि आता स्वयंपाकाचं वगैरे आवरायचं आहे, तर चला आता मी स्वयंपाक वगैरे करतोय. उद्याचा ब्लॉग तुम्हाला पडेलच. आणि आता स्वयंपाक वगैरे करतोय, तर चला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय.